नमस्कार मंडळी, देशातून आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरून ज्या काही बातम्या येत आहेत त्या अतिशय धक्कादायक आहेत. आता या बातम्या किती खऱ्या आणि किती खोट्या हे कोणीही स्पष्टपणे सांगू शकत नाही. पण मी तुम्हाला आज जे सांगतोय याचा इन्कारही कोणी केलेला नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर घातपाताचा कट रचला होता आणि हा कट चीनमध्ये रचण्यात आला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चीनमध्ये गेले होते, त्यांनी जी जिनपिंगची भेट घेतली होती. त्या भेटी दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना घातपात करून मारायचं असा हा कट होता, अशा बातम्या उडत उडत पुढे येत आहेत. पण त्या तिकडे रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतिन होते आणि पुतिन यांनी मोदींना वाचवलं असं म्हटलं जात आहे. नरेंद्र मोदी यांच्या विरोधात घातपाताचा कट रचला जातोय याची कल्पना पुतिन यांना रशियन गुप्तचर खात्याकडून मिळाली होती आणि त्यामुळे सगळा प्रोटोकॉल धुडकावून लावत पुतिन यांनी आपल्या गाडीतून नरेंद्र मोदी यांना तिथून बाहेर काढलं असा अशा बातम्या पुढे येत आहेत. आता या बातम्या खऱ्या की खोट्या हे स्पष्टपणे कोणीही सांगत नाही, पण मागचे काही घटनाक्रम जर तुम्ही बघितले तर कुठेतरी ही बातमी खरी आहे असं वाटतंय. नरेंद्र मोदी या-, यांनी मागे एकदा एक वक्तव्य केलं होतं, मी भारतातल्या शेतकऱ्यांचं हित हे ढळू देणार नाही, त्याला कोणताही धक्का लावू देणार नाही, मग भलं माझं काही झालं तरी चालेल असं नरेंद्र मोदी म्हणाले होते. आणि त्यावेळेस अनेकांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. अमेरिकेने भारतावर टेरिफ लावलं आणि ते टेरिफ लावल्यानंतर अमेरिकेचा हेतू हा होता की अमेरिकेची जी कृषी उत्पन्न आहेत ती भारतात यायला मोदींनी परवानगी द्यावी, डेअरी उत्पन्न आहेत ती भारतात आणायला परवानगी द्यावी, त्याची भारतात विक्री करायला परवानगी द्यावी. आणि याला नरेंद्र मोदी यांनी सपशेल विरोध केला, कारण अमेरिकेची कृषी उत्पन्न भारतात आली तर भारतातल्या शेतकऱ्याचं हित कोणत्याही प्रकारे साधलं जाणार नाही, उलट भारतातला शेतकरी हा हवालदिल होईल आणि त्यामुळे मोदींनी त्याला थेट नकार दिला. आणि ते सांगताना मोदी म्हणाले होते की उद्या भलं माझं काही होईल पण मी शेतकऱ्यांचं हित त्याला धक्का लावू देणार नाही.
हे वक्तव्य त्यानंतर मोदींनी नुकत्याच एका कार्यक्रमामध्ये, तुम्हाला आठवत असेल तर बघा, ऐक, ते जेव्हा चीनमधून जाऊन आले त्या कार्यक्रमात ते बोलायला उभे राहिले आणि टाळ्या वाजवण्यात आल्या. तेव्हा तेव्हा मोदी बोलले होते की तुम्ही टाळ्या कशाला वाजवताय, मी चीनमध्ये गेलो यासाठी की तिथून व्यवस्थित परत आलो यासाठी. आता हे दोन प्रसंग लक्षात घ्या आणि जी आंतरराष्ट्रीय स्तरावरून बातमी येते की चीनमध्ये नरेंद्र मोदी यांच्या विरोधात घातपाताचा कट होता आणि तिथे काही करून मोदींवर हल्ला होण्याची शक्यता होती. केजीबी ही रशियन गुप्तचर यंत्रणा, त्या केजीबीला हे कळलं होतं आणि त्याने म्हणजे त्यांच्या अधिकाऱ्यांनी पुतिन यांना ही माहिती दिली होती आणि त्यामुळे परत निघताना पुतिन यांनी मोदींना आपल्या सोबत गाडीत ठेवलं, त्यांना सेपरेट जाऊ दिलं नाही. प्रोटोकॉल तो सांगत नव्हता, पण तरीही त्यांना आपल्या सोबत ठेवलं आणि त्यांना सुरक्षित भारतात परतू दिलं. आता लक्षात घ्या की हे सगळं आंतरराष्ट्रीय स्तरावरून होते. त्याच वेळेस राष्ट्रीय स्तरावर इथे अराजकता माजवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि भारतात असलेली अराजकता, त्या अराजकतेमुळे मोदींवर चीनमध्ये हल्ला झाला, त्याचा ब्लेम चीनला वर व्हावा या हेतूने हल्ला झाला असा हा नेमका प्लान असू शकतो. भारतात विरोधी पक्ष नेते नको ते मुद्दे, जे मुद्देच नाही आहेत ते हाती घेऊन रान उठवण्याचा प्रयत्न करतायत. अनेक विरोधक नेपाळसारखी परिस्थिती भारतात होईल असा इशारा देत आहेत. हे देशांतर्गत होत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात जनमत प्रक्षुब्ध आहे आणि त्यातून हा हल्ला झाला असं दाखवण्याचा प्रयत्न होता का? पण काहीही झालं तरी नरेंद्र मोदी त्यातून बालबाल वाचलेले आहेत. त्यांच्यापर्यंत अजून काही झालेलं नाहीये किंवा त्यांच्यावर कोणताही हल्ला अद्याप झालेला नाही. याचा अर्थ नरेंद्र मोदी सुरक्षित आहेत, शंभर टक्के सुरक्षित आहेत असं नाहीये. ज्या जागतिक महासत्ता आहेत त्यांना माहिती आहे की जोपर्यंत नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान आहेत तोपर्यंत आपण भारताला रोखू शकत नाही.
भारत हा भविष्यात आपल्या पुढे जाणार आहे, आपल्यापेक्षा सगळ्यात मोठी इकॉनॉमी होणार आहे आणि हे आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या महासत्तांना नको आहे, विशेषतः अमेरिकेला नको आहे मित्रांनो. आणि त्यामुळे अमेरिका असा प्रयत्न करू शकते का? नक्कीच. भारतात सोरस गँग अजूनही कार्यरत आहे आणि या सोरोस गँगला अमेरिकेची गुप्तचर संघटना सीआयएचा पाठिंबा आहे. ही गुप्तचर यंत्रणा सीआयए ही या सोरस गँगच्या मार्फत भारतात अराजकता पसरवण्याचा प्रयत्न करते. याच सोरस गँगने नेपाळमध्ये अराजकता माजवली आहे. हे सगळं होत असताना आपल्या वाट्यातील सगळ्यात मोठा अडथळा हे नरेंद्र मोदी आहेत आणि त्यामुळे नरेंद्र मोदी यांना आपल्या वाटेतून हलवणं, बाजूला करणं यासाठी हा सगळा कट रचलेला असू शकतो. अर्थात या बातम्यांना कोणीही दुजोरा दिला नाही, पण त्याचा इन्कारही कोणी केला नाही आणि त्यामुळे कुठेतरी याच्यात तथ्य आहे का? असो मंडळी, विचार करा. तुर्तास मी ते थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.